उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
लोणखेडी ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि श्री सद्गुरू एकनाथ महाराज, श्री मुनगिरी जनार्दन स्वामी, हरिभक्तपरायण श्री महामंडलेश्वर रघुनाथ महाराज देवबाप्पा त्र्यंबकेश्वर तसेच परमपूज्य हरिभक्त परायण गवळीबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली लोणखेडी ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी मोठ्या उत्सवात मार्गस्थ झाली. यंदा ह्या दिंडीत सोहळ्याचे चौतीसवे वर्ष झाले आहे. दिंडीच्या प्रारंभाला गवळीबाबाच्या मार्गदर्शनाखाली भक्तांनी विठ्ठल नामाचा गजर करत आनंदाने नृत्य केले. सोळा दिवसांच्या ह्या भक्तिमय प्रवासात महिलांसह पुरुष, लहान लहानांपासून वृद्धापर्यंत असंख्य भाविक सहभागी झाले आहेत. हरिनामाचा जप करत श्रीनिवृत्तीच्या नाथांच्या चरणी लीन होण्यासाठी भाविक मोठ्या श्रद्धेने या पायी दिंडीत सहभागी झाले आहेत. या पायी दिंडीमुळे भक्तितेसह सामाजिक ऐक्याची भावना अधिक दृढ होत आहे. लोणखेडी ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे दिंडी सोहळा यशस्वी होत असून भक्तांचा उत्साह आणि श्रद्धा पाहता हा सोहळा वर्षानुवर्ष अधिक भव्य होत आहे.
मी करतो फोन.
श्री क्षेत्र लोगन लोणखडी तर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा नऊ तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत पायी चालणारा हा दिंडी सोहळा आहे. तर ह्या दिंडी सोहळ्याला आज कमीत कमी चौतीसावं वर्ष चालू आहे. तर आपलं हे ग्रामस्थ मंडळ लोगन लोणखडी खूप से सहकार्य करतात, सहभागी होतात आणि सर्व मिळून अगदी आता रात्री बघा हजार बाराशे लोकांचं अन्नदान झालं आणि सर्व या दिंडीकरता मदत पण करतात आणि दिंडी सुखरूप जावो याच्याकरता खूप सहकार्य राहतं. इथून आम्ही निघाल्यानंतर दरकोस दरमुक्काम, पहाटे काकडा, संध्या चार वाजता प्रवचन, संध्याकाळी कीर्तन, हा नित्यनेम असतो दिंडीचा. आणि नित्यनेमाने आम्ही दरकोस दरमुक्काम करत करत चौदा पंधरा दिवसात आम्ही त्या ठेप्यावर जाऊन पोचतो. जय हरी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.